डॉट टू यू बाय पालवी ॲग्रिको आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार तेही मोबाईलच्या एका ठीक नमस्कार मुंबई तक तकमध्ये आपलं स्वागत आहे बिहार विधानसभा निवडुकीचं मतदान थोड्या वेळापूर्वी पार पडलं आणि त्यानंतर एक्झिट पोल यायला सुरुवात झालेले आहे अनेक वेगवेगळ्या संस्थांचे एक्झिट पोल आता जाहीर झाले आहेत प्रसारित झाले आहेत कोणत्या एक्झिट पोलमध्ये कोणत्या पक्षाला सत्ता मिळते आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नमस्कार मी स्वानंद तुम्ही पाहतात तक आत्ता जर आपण पाहिलं तर मॅट्राय जा या संस्थेचा एक्झिट पोल आलेला आहे त्यांच्या एक्झिट पोलमध्ये एन डी एला जवळपास एकशे सत्तेचाळीस ते एकशे सदुसष्ट जागा व वर्तवलेल्या आहेत त्यानंतर जर महागठबंधन जर बघितलं नितीश तेजस्वी यादव काँग्रेस आणि अन्य जे त्यांचे सहकारी पक्ष आहेत त्यांच्या महागठबंधनला जवळपास सत्तर ते नव्वद जागा मिळतील असा अंदाज आहे आणि जे प्रशांत किशोर आहेत त्यांच्या जनसुराज्य या पक्षाला शून्य ते दोन एवढ्या जागा तर अदर म्हणजे इतरांना दोन ते तीन जागा मिळतील असा यामध्ये अंदाज वर्तवण्यात आलेला आहे त्यानंतर जर पुढचा आपण एक्झिट पोल बघितला डी रिसर्च या संस्थेचा एक्झिट पोल आहे त्यामध्ये डी uh, एला जवळपास एकशे सदुतीस ते एकशे बावन्न जागा मिळतील असा अंदाज आहे म्हणजे डी वी या एक्झिट पोलच्या डी वी या संस्थेच्या एक्झिट पोलमध्ये जवळपास एन डी ए जे आहे त्यांना नितीश कुमार भारतीय जनता पक्ष यांना सत्ता मिळते असं दाखवण्यात आलं आहे आणि जे इंडिया अलायन्स आहे महागठबंधन आहे त्यांना त्र्याऐंशी ते अठ्ठ्याण्णव जागा मिळतील असा अंदाज आहे त्यानंतर जर आपण बघितलं पोल डायरी या संस्थेचा एक्झिट पोल आहे त्यामध्ये दे देखील एकशे चौऱ्याऐंशी ते दोनशे नऊ इतक्या तब्बल जास्तीत जास्त जागा या पोल डायरी या संस्थेमध्ये इंडिया जवळपास एनडीएला दाखवण्यात आल्या आहेत माफ करा आणि महागठबंधन जे आहे त्या महागठबंधनला बत्तीस ते, ते एकोणपन्नास अगदी कमी जागा दाखवण्यात आलेल्या आहेत वर्तवण्यात आलेल्या आहेत त्यानंतर जर आपण बघितलं चाणक्य संस्थेचा एक्झिट पोल आहे या चाणक्य संस्थेच्या एक्झिट पोलमध्ये एकशे, एकशे तीस एकशे ते एकशे अडतीस एन डी एला जागा मिळतील आणि त्यानंतर शंभर ते एकशे आठ ह्या महागठबंधनला जागा मिळतील असा अंदाज आहे त्यानंतर रुद्र रिसर्च या संस्थेचा एक्झिट पोल आहे त्या एक्झिट पोलमध्ये एकशे चाळीस ते एकशे बावन्न ह्या एनडीएला जागा मिळतील आणि त्यानंतर जर बघितलं आपण म त्या एक्झिट पोलमध्येच रुद्रच्या इंडिया अलायन्सला चौऱ्याऐंशी ते सत्त्याण्णव दरम्यान जागा मिळतील असा अंदाज आहे त्यानंतर टाइम्स नाव आणि जे व्ही सी या संस्थेचा एक्झिट पोल आहे एकशे पस्तीस ते एकशे पन्नास दरम्यान ह्या एन डी एला जागा मिळतील असा अंदाज आहे टाइम्स नाव जे व्ही सीच्या एक्झिट पोलमध्ये देखील एन डी एचं सरकार बिहारमध्ये स्थापन होत आहे असा अंदाज आहे आणि इंडिया अलायन्सला जवळपास अठ्ठ्याऐंशी ते एकशे तीन दरम्यान जागा मिळतील असा अंदाज आहे दैनिक भास्करचा एक्झिट पोल आहे एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दरम्यान ह्या एन डी एला जागा मिळतील आणि त्र्याहत्तर ते एक्क्याण्णव दरम्यान महागठबंधन जे नितीश तेजस्वी यादव आणि काँग्रेस यांची जी आघाडी आहे त्यांना एवढ्या जागा मिळतील असं अंदाज आहे आणि पीपल्स इनसाईड या संस्थेचा देखील एक्झिट पोल आहे एकशे तेहतीस ते एकशे अठ्ठेचाळीस दरम्यान त्यांना जागा मिळतील एन डी एला त्यांचं पुन्हा एकदा नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्षाच्या आघाडीचं युतीचं सरकार पुन्हा एकदा बिहारमध्ये होतंय असं सर्वच एक्झिट पोलमधून दिसत आहे त्याच दृष्टीनं हा पीपल्स इन्साईटचा देखील हा एक्झिट पोल आता आहे आणि महागठबंधन जे आहे इंडिया अलायन्स आहे त्यांना जवळपास पंच्याहत्तर ते एकशे एक, एक दरम्यान जागा मिळतील असा हा अंदाज आहे आणि पीपल्स पल्स या संस्थेचा देखील एक्झिट पोल आहे त्यांचा देखील सेम पोल इन्साईटसारखाच एक्झिट पोल आहे त्यामध्ये एकशे तेहतीस ते एकशे एकोणसाठ दरम्यान जागा आहेत ज्या की इंडिया एन डी ए अलायन्सला मिळणार आहेत आणि इंडिया अलायन्सला जवळपास पंच्याहत्तर ते एकशे एक, एक दरम्यान जागा मिळतील असा हा पीपल्स पल्स या संस्थेचा एक्झिट पोल आहे जर आपण ओव्हरऑल जर आता पोल्स ऑफ पोलवर नजर टाकली तर जवळपास एन डी एला एकशे बेचाळीस ते एकशे अठ्ठावन्न दरम्यान जागा मिळतील आणि महागठबंधनला अष्ट्याहत्तर ते चौऱ्याण्णव दरम्यान जागा मिळतील असा हा अंदाज आहे आपण जर सर्वच एक्झिट पोलचा अंदाज जर घेतला आता नितीश कुमार आणि ती नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्षाचं जी माहिती आहे त्या माहितीचं पुन्हा एकदा बिहारमध्ये सरकार स्थापन होत आहे असाच हा सर्व एक्झिट पोलचा अंदाज आहे बाकी या सर्व एक्झिट पोलवर तुम्हाला काय वाटतं बिहारमध्ये कुणाचं सरकार स्थापन होईल नितीश कुमार या आणि भारतीय भारतीय जनता पक्ष यांच्या एन डी अलायन्सचं की तेजस्वी यादव आणि काँग्रेस यांच्या या महागठबंधनचं यावर तुमचं मत काय येत्या शुक्रवारी बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी होत आहे त्यामध्ये कोणाला जास्त नंबर्स मिळतात कोणाची सत्ता येते येत्या शुक्रवारीच आपल्याला कळणार आहे तोपर्यंत तुम्ही पाहत राहा मुंबई तक